की आनंद पण आहे आणि थोडं दुःख पण आम्हाला आहे की आज आमचे वडील आमच्या बरोबर नाही आहेत. वफादार होऊन त्यांच्या प्रश्नासाठी इथे लढायचं.
आज तुम्ही ज्योती गायकवाडांबरोबर आलेला आहात इथे, काय तुमच्या नेमक्या भावना आहेत?
ये थांबा थांबा जरा.
नाही, नक्कीच आनंद पण आहे, मी सांगते सगळ्यांना, म्हणून मी म्हटलं एकदमच सगळ्यांना सांगते की आनंद पण आहे आणि थोडं दुःख पण आम्हाला आहे की आज आमचे वडील आमच्या बरोबर नाही आहेत. ज्या तऱ्हेने 2004ला मी पहिल्यांदा आले होते तेव्हा माझे वडील मला घेऊन आले होते आणि आज ती या ठिकाणी येते आणि विधिमंडळाचा आमचा अनुभव खूप चांगला आहे. मी काम करताना त्यामुळे त्या अनुभवाचा तिला नक्की फायदा होईल.
Hello, audio check, audio check.
सामाजिक क्षेत्रात ते काम करते, आता राजकीय क्षेत्रामध्ये ते काम करेल आणि जनतेच्या खूप अपेक्षा आहेत, धारावीकरांच्या अपेक्षा आहेत, महाराष्ट्राच्या ज्या महिलांची परंपरा आहे, ज्या तऱ्हेने काम केले आहे त्या परंपरेमध्ये ती आज सामील होते, त्यामुळे ती चांगलं काम करेल याची मला अपेक्षा आहे आणि तिला जनतेने आशीर्वाद दिला आहे, ते निवडून आले आहे, त्यामुळे मला असं वाटतं की ती जी पण संविधानिक अवधी आहे त्याचा वापर करेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा आवाज या ठिकाणी उचलेल.
हा, बोल ना. हा. अरे मग बाकीचे कुठे आहेत आपले बघ ना जरा. मी पण आता आलो, यांच्या बाजूला उभे राहिलो.
एक मोठी बहीण म्हणून तिला काय सांगाल?
नम्र राहायचं, पहिला सल्ला देईन नम्र राहायचं आणि दुसरा सल्ला देईन जनतेने तुम्हाला निवडून दिलेले जनमानसाशी वफादार होऊन त्यांच्या प्रश्नासाठी इथे लढायचं.
तुम्ही आणि बहिणी दोघेही आलेला आहात. किती मुवमेंट महत्वाची आहे तुमच्यासाठी, कारण कुटुंबातली तिसरी व्यक्ती आज
पहिल्यांदाच आलाय विधानभवनामध्ये, काय भावना आहेत?
नक्कीच काम करण्याची इच्छा आहे.
विधानभवनात पाऊल ठेवते.
त्याच्या पुढे बघायचं आहे ते कसं काय काय होतं ते शिकून घ्यायचं आहे आणि याच्या पुढे काम करायचं आहे.